SINDHU सिंधू.
हे मंगळसूत्र सिंधूच्या गळ्यात बांध.
घरकामात मदत करायची आणि वागणुकीत नम्रपणा. देवव्रताला नावाने हाक नाही मारायची, आहो म्हणून हाक मारायची.
सुनबाई, गृहप्रवेश आजच होणार आहे ना? हो, जोडा खोळंबला इथे. विवाह करून नवीन सुनबाई घरी येणार तेव्हा माप तयार ठेवायला हवं, हे कळत नाहीये ना? हे नव्याने सांगायला हवं सगळं.
अगो गोदू, तू काय पाहुणी आहेस का? अगं जा जरा मदत कर, औक्षणाची तयारी कर. एकट्या सरस्वतीने काय काय करायचे गो?
देवव्रत, मला खूप कंटाळा आलाय. हे लुगडं खूप जड जड वाटतंय.
तू थांब ग, आप्पा आजोबा रागवतील. सिंधू, आता दाखवच तुझा नाही. बघ काय म्हणाला ग तो?
बघ तू.
सुनबाई, झाली का तयारी?
आले आले. क्षमा करा मामनजी, जरा वेळ लागला. या सुनबाई, माप ओलांडून घरात या.
अगं हे काय करतेस?
सुनबाई, काय हा व्रात्यपणा? अगं लग्न झालंय तुझं, तुला काय लगोरीचा खेळ वाटला?
अगो सिंधू, मोठी झालीस हो तू आता. अगो इतका हुडपणा बरा नव्हे हो.
आप्पा आजोबा, आत्ता जे काही घडलं त्यात सिंधूची चूक नाहीये. मीच तिला हे करायला सांगितलेलं.
बघितलं आप्पा, आपलंच नाणं खोटं आहे. अजून डोकं ताळ्यावर आलेलं नाहीये त्याचं.
भाऊजी अहो असू दे ना. नाही म्हणजे लहान आहे हो तो, त्याला कुठे समजतंय हे सगळं. आणि घरात एवढं आनंदाचं वातावरण आहे तर क्षमा करा ना त्याला. पुन्हा नाही करणार तो असं. काय रे देवव्रता.
बाबा, माझं चुकलं, मी असं परत नाही करणार.
ठीक आहे, आधीच उशीर झालाय, आणखी उशीर नको आहे गृहप्रवेशाला. चला गोदू, पुन्हा औक्षणाची तयारी कर.
सुनबाई या.
या.
हे बाई, या बाईनं तर लुगडंच खराब करून टाकलं माझं. दुष्काळात 13वा महिना म्हणावा तशातली गत ही. छे.
गोदूंस
आता इतक्या वेळाने कशाला आलेस तू?
नाही वंस, माझं लक्ष होतं तुमच्याकडे, पण बाहेर एवढी गडबड चालू होती की.
एकुलतं एक लुगडं आहे माझ्याकडे, चांगलं म्हणावं असं.
आणि त्यात त्या बयेने उद्योग करून तेही खराब करून ठेवलं. तुझं ठीक आहे ग, रानड्यांची मोठी सून आहेस तू, तुझ्याकडे अशी 56 लुगडी असतील कपाटात, पण माझं तसं नाहीये हो.
असं काही नाहीये हो वंस, तुम्ही उगाच चिडताय.
चिडू नको तर काय करू ग? तुझ्या भाचीची आरती ओवाळू मी? अगं तिला एक नाही कळत, नाही अक्कल तिला, पण देवव्रताला कळायला नको. एवढ्या चांगल्या विधीला असा चेंडू फेकतं का कुणी?
वंस तुम्ही ना
उगाच मधाचं बोट लावायला जाऊ नकोस हा वहिनी. या घरात माझी काय किंमत आहे ना हे सिद्धच करून दाखवलेत तुम्ही. आणि तसेही आईने आजकाल सगळेच अधिकार तुला दिलेत ना. मी या घरात कशी परकी आहे हे आई अप्पा तर सतत सांगत असतात मला.
वंस अहो असं काही नाहीये हो.
आता मी काही ऐकून घेणार नाहीये आणि पुन्हा इथे येणारही नाही. ही चालले मी.
वंस.
सिंधू, अगं सिंधू, तू रडू नकोस ना, बास झालं. किती वेळा रडशील आता? आणि तू अशीच रडत राहिलीस ना तर घरातले सगळे मलाच बोलतील. आधीच आप्पा आजोबा केवढे चिडलेत माझ्यावर.
मी तुझं ऐकायलाच नको होतं. तुझ्यामुळे सगळे मला रागवले. माझ्यामुळे आत्याचं पण लुगडं खराब झालं.
अगं पण नंतर सांगितले ना सगळ्यांना की जे काही घडलं ते सिंधूमुळे नाही घडलं, माझ्यामुळे घडलं म्हणून. आता तुला कोणी नाही ओरडणार.
त्याच्यासाठी नाही रडत आहे मी.
मग
मला बाबांची आठवण येते.
येणारच ना, तुला सवय नाहीये ना. मी तुला घेऊन जाईन हा त्यांच्याकडे.
तू कशाला घेऊन जाशील? मला माहित नाही का त्यांचं घर? मी गणपती बाप्पाला पण इकडे ठेवायला आणलं होतं, पण मी ठेवायला विसरले.
अगं ठीक आहे ठीक आहे, त्यात काय एवढं. मी आप्पा आजोबांशी बोलतो, आपण ठेवू हा.
मला शाळेत पण जायचंय. तुम्हाला वचन दिलं होतंस ना की तू लग्नानंतर शाळेत जाशील. तू अर्जुनकडून निरोप पाठवला होतास ना की मी तुला लग्नानंतर शाळेत जाऊ देईन. मग मी कुठे जाते शाळेत?
अगं आता रात्रीची कुठली शाळा, आपण उद्या सकाळी उठल्यावर बघू.
मला हे लुगडं खूप जड जड वाटतंय. तोच पण मला नाही घालायचं.
सिंधू, तुला कोणत्या कारणावर रडायचं ते एकदा ठरवून घे. सारखं सारखं कारण बदलू नकोस. आता काय झालं?
तू सारखं ओरडत असतोस मला, असंच आहेस तू.
डोक्याला ताप आहेस तू. उगाच तुझ्याशी लग्न केलं.